राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं बुधवारी विमान अपघातात दुर्दैवी निधन झालं. या घटनेने Baramati सह राज्यभर हळहळ व्यक्त केली जात आहे. विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणात Ajit Pawar यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी पोलीस दलाकडून ShaskiyaSalami देताना एक अनपेक्षित प्रकार घडला. सलामीसाठी बंदूक लोड करत असतानाच एका पोलीस कर्मचाऱ्याकडून चुकून Misfire झाल्याचा प्रकार घडल्याचे समोर आले आहे. समोर आलेल्या व्हिडिओमध्ये बंदूक लोड करत असतानाच गोळी हवेत सुटल्याचे स्पष्टपणे दिसत आहे. सुदैवाने या घटनेत कुणालाही इजा झाली नाही. पोलिसांकडून सलामी देताना 3 राऊंड हवेत फायर केले जातात. यावेळी समोरच्या रांगेतील पोलिसाकडून पहिला राऊंड फायर केल्यानंतर दुसरा राऊंड फायर करताना बंदुकीतून Misfire झालं. यावेळी देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांसह राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते यांच्याशिवाय यांसह अन्य पक्षाचे नेते देखील उपस्थित होते. सुदैवाने कुठलीही विपरीत घटना घडली नाही. दरम्यान प्रशासनाकडून या घटनेची अंतर्गत चौकशी होण्याची शक्यता असून नेमकी चूक कुठे झाली याचा तपास केला जाणार असल्याचे संकेत मिळत आहे. NavtejMaharashtra bureau, Baramati.